Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दादासाहेब काळे यांना उत्कृष्ट सरपंच पुरस्कार, दिल्लीत पुरस्काराचे वितरण संपन्न. आंधळी तालुका माण गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण उत्कृष्ट सरपंच दोन हजार पंचवीस हा पुरस्कार जाहीर झाला. दिल्ली येथील doctor Vishakha social welfare team Zenith राष्ट्रीय युवा पुरस्कार प्राप्त महासंघाच्या सहकार्यानं आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रीय महिला संसदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरपंच दादासाहेब काळे यांनी आपल्या सरपंच कारकिर्दीत गावात केलेल्या उल्लेखनीय कार्याची तसेच विविध विकास कामांची दखल घेऊन त्यांना दिनांक नऊ मार्च रोजी नवी दिल्ली इथं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. नवी दिल्ली इथं प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये अतिथी म्हणून माण तालुक्यातील आंधळी गावचे सरपंच दादासाहेब काळे यांना निमंत्रित करण्यात आले होते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामधील सरपंच दादासाहेब काळे यांनी विविध उपक्रम राबवत आदर्श व उपक्रमशील ग्रामपंचायत बनवली आहे. आंधळी गावातील महिलांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागत होतं, म्हणून गावामध्ये पाणी पुरवठा योजना करून पाण्याची चांगली सुविधा उपलब्ध करून दिली. गावामध्ये छोटा मोठा विकास करत असताना निर्मल ग्राम समृद्धी योजनेमध्ये सहभागी होऊन दोन हजार दहा साली आंधळी गाव निर्मल ग्राम केले. आमदार जयकुमार गोरे व माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे यांनी वेळोवेळी मोलाची साथ दिली, त्यामुळे गावातील विविध प्रश्न सोडवण्यात यश आले. या सर्वांच्या मदतीनं आंधळी गावाचा चौफेर विकास साधण्यात त्यांना यश आलंय. गावामध्ये कॉन्क्रीट रस्ते, गटार, सभामंडप, पेवर ब्लॉक अशा स्वरूपाची कामं केली. त्याचबरोबर गोरगरीब जनतेला घरकुल योजनेतून घरे देण्याची महत्त्वपूर्ण कामं केली. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या विविध फंडातून गावचा सर्वांगीण विकास केला. आंधळी गावामध्ये जिल्हा परिषद फंडातून ग्रामपंचायतचे सुसज्ज असे कार्यालय उभारले. त्याचबरोबर आंधळी गावामध्ये वैकुंठ धाम उभारले. आंधळी गावात हायमास्ट पोलची उभारणी करून सर्वत्र प्रकाश उजळवला. युवकांसाठी जिम, विधवा महिलांना झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन, डंक पिठाच्या गिरणी पंचायत समितीच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी प्रोत्साहन देतात. शेतकरी बांधवांसाठी तीन दिवसांचे कृषी पर्यटनाचं आयोजन करून शेतकऱ्यांना शेतीविषयक ज्ञान, पिकांचं संगोपन, शेळी पालन, गाय पालन तसेच इतर विविध नवीन योजनांची माहिती शेतकऱ्यांना मिळावी यासाठी तीन दिवसीय कृषी पर्यटनाचं आयोजन करून शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करण्याचं काम करत आहेत. बचत गटातील महिलांनाही छोटे मोठे लघु उद्योग व्यवसाय मार्गदर्शनासाठी लघु उद्योजकांना भेटीचं नियोजन करतात.
आंधळी गावात बाजार सुरू करून गावातील महिलांची सोय तसेच शेतकऱ्यांना गावात बाजारपेठ उपलब्ध करून दिली. दुग्ध व्यवसाय हा शेतीपूरक आहेच, पण तो मुख्य व्यवसाय म्हणून केला तर त्यातून चांगला उदरनिर्वाह होऊ शकतो, हे त्यांनी स्वअनुभवातून शेतकऱ्यांना दाखवून देत दुग्ध व्यवसायाला चालना दिली. प्रेम फाउंडेशनच्या माध्यमातून आंधळीसह तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवले. यामध्ये स्पर्धा, रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान, नेत्रचिकित्सा शिबिर यांसह विविध उपक्रमांच्या माध्यमातून गोरगरीब व सर्वसामान्य जनतेची सेवा सुरू ठेवली आहे. दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून आंधळी गावातील पुढची पिढी सजग, सक्षम व सज्ञान बनवण्याच्या दृष्टीनं गावातील सर्व शाळांमध्ये दर शनिवारी विना दप्तर शाळा हा अनोखा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीतर्फे जागर ग्राम विकासाचा या उपक्रमाअंतर्गत सलग दुसऱ्या वर्षीही घरपट्टी व पाणीपट्टी वेळेवर भरणाऱ्या ग्रामस्थांसाठी आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून व ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थांच्या सहकार्यानं भव्य लकी ड्रॉ बक्षीस योजना राबवली आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन तात्या काळे, ग्रामस्थ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलंय. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.